करतो. त्याच्यामध्ये कुठला ताण तणाव टेन्शन काही नसतं, सगळं सहजता असते.
काही नसतं, काही नसतं.
तुम्ही नेहमी अनुभवा. मी माझा म्हणून कधी करतच नाही. म्हणजे मी करतोय, हा जो करता मी आहे तो ओळखता आला पाहिजे. म्हणजे ज्या वेळेला मी करतो, माझ्यामुळे होतंय, तर ते सद्गुरूंनी एक कुत्र्याचं उदाहरण दिलं होतं. एक बैलगाडी शेतावर चाललेली आहे, दोन बैल, एक शेतकरी गाडी हाकतोय आणि ते दोन चाकांवर चालले आणि त्याच्या खाली कुत्र्याला बांधलं होतं की पळून जाऊ नये कुठे म्हणून.
आणि तो खाली बसून.
आणि त्याला ती उन्हातून चाललेली गाडी, तो सावली खाली आहे, त्या कुत्र्याला काय वाटतंय, गाडीच माझ्यामुळे चालली. <laughs> त्याला भ्रम झाला.
आहे हो.
तसं आपल्याला सुद्धा भ्रम होऊ नये. आता ते भ्रम होतो कधी, की साहेबांनी सांगितलं की आपल्या ठिकाणी जी चैतन्य शक्ती वास करून आहे त्यावेळेला तिचा विसर पडतो आणि मी कोणतरी वेगळा आहे असं जेव्हा वाटू लागतं त्यावेळेला सगळं काढून घेतात आणि त्याला घेऊन या बॉडी म्हणतात, तेव्हा कळतं हे तो कोण होता. अशा पद्धतीचा अभ्यास आहे आज. खरं तर या ठिकाणी आपण अभ्यास वर्गामध्ये अभ्यास करण्यासाठी येतो आणि तो अभ्यास जर जीवनामध्ये वापरला, आपल्याला बोलता येतं खूप छान, म्हणजे तसं पूर्ण पुस्तक पाठांतर करून बोलणारी मंडळी आहेत, पण ते जीवनामध्ये ज्या वेळेला वापरतो आणि त्या खऱ्या अर्थाने अनुभूती घेतो. साहेब म्हटले वास्तवात स्वीकारा, वस्तुस्थितीचा स्वीकार करा. आता ज्याचं त्याला माहिती कोण स्वीकार करतो, स्वीकार करताना किती सहजता आहे त्याच्यामध्ये, काय खूप अवघड जाते, खूप डोकं जड होतंय, ती सहजता आली पाहिजे. दैनंदिन जीवन जगत असताना कुठलाही ताणतणाव नको. जे सुख मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करतोय पण त्या सुखातून दुःखाचीच निर्मिती होत असेल तर साहेब काय म्हटले, थोडं थांबा थांबा, बसा एका ठिकाणी, बघा किती वेळ बसू शकता. म्हणजे अशी जी मनाची जी काही बैठक आहे, आपल्या मनाची जी काही आता खरंच आपला प्रगती आहे ते स्वतःला अनुभवता आली पाहिजे. मी आहे त्याचा आनंद घेतो का, वस्तुस्थिती स्वीकारतो का, दुसऱ्याचा स्वार्थ आपण पाहतो का, खरंच त्यालाही मिळावं असं वाटतं का, म्हणजे त्याला मिळाल्यानंतर मला सुख वाटतं का, देण्यात आनंद आहे म्हणतो, दिल्यानंतर आनंद होतोय का, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आपण सुखी होतो ना, खरं तर त्याला मिळालं पाहिजे. अशी जी भावना आहे, म्हणजे माझं चिंतन मी असं केलं की ज्या वेळेला गटार तुंबतात त्यावेळेला तो माणूस आठवतो, ज्या वेळेला केस वाढतात तेव्हा तो माणूस आठवतो, ज्या वेळेला नळ बंद पडतो त्यावेळेला तो माणूस आठवतो. घर बांधायला, नळ दुरुस्त करायला, गटार साफ करायला, केस कापायला किंवा बूट पॉलिश करायला, प्रत्येक व्यक्ती ह्या जीवनामध्ये जी निर्माण केलंय, भगवंताचं ऐश्वर आहे. खरं तर ते ह्या डोळ्यांनी पाहण्याची जी दृष्टी आपल्याला सद्गुरूंनी दिलेली आहे ती ह्या ठिकाणी अभ्यास वर्गात आल्यानंतरच आपल्याला ते प्राप्त झालेली आहे. म्हणजे जे जे उपयुक्त आहे, म्हणजे जे जे निर्माण झालेलं आहे ते सर्व उपयुक्त आहे, अशा भावातून आपलं पाहणं असतं. म्हणजे ही जी पाहण्याची जी दृष्टी सुधारते त्यावेळेला खऱ्या खऱ्या अर्थाने भरला घन दाट हरी दिशे तो दिसायला लागतो. आणि ज्या वेळेला तो दिसतो त्यावेळेला कुठल्याही कोणाही जीवाचा न घडो मत्सर हे सांगायची वेळच येत नाही. सगळं म्हणजे कसं आहे, ते संस्कार जे झालेले आहेत, ज्या परिस्थितीमध्ये तो जन्माला आलेला आहे त्यानुसार त्याच्यावर ते संस्कार झाले, म्हणून त्या संस्कारानुसार तो ह्या जीवन जगत असतो. पण आपल्याला त्याच्या बाकीच्या गोष्टी देण्या घेणं नाहीये. पण तो माणूस, सद्गुरू काय म्हणतात की राजहंस फक्त दूध घेतो आणि बाकीचं सोडून देतो. तसंच जे आपल्याला आपल्याला जीवनासाठी जे त्याच्याकडून आता शांताराम टाळ छान वाजवतो, हा बाळकृष्ण छान गातो, हा छान वाजवतो, बाकीचा ह्याचा अजून काही गोष्टी असतील ना, काही फक्त वाजवतोय दिवसभर, बाकी तो करतो ना, त्या करण्यातून त्याच्याकडे अजून काय अवगुण असतील ते आपल्याला काय त्याच्याशी आहे का? त्याच्यासाठी इथं परत काका बसलेत त्याला बाबा घडवण्यासाठी, घे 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 भरपूर घे, भर तुझ्यामध्ये पूर्ण सिलेंडर भर, दर आठवड्याभर पुरेल तुला, इथे आला तर तासभर, यासाठी ते भरले. पण आपण पाहताना काय पाहिलं की मी तर खरं सांगतो, आज जे तयार होत आहे ते मंडळी, मला खूप आनंद वाटतो. आज मी एकटा किती गाऊन गाणार, पण हे सर्वजण गातात. म्हणजे प्रत्येकाला काय वाटतं, मला माईक मिळायला पाहिजे. हा बुरे आहे ना, त्याला खरं आवाज पण नव्हता, त्याचा गळ्यात काय अडकत होता असं वाटत होतं, पण तो मोकळा झाला. कधी? ज्या वेळेला आपण त्याचे गुण पाहून त्याला संधी देतो, आणि ज्याच्याकडे सत्ता असते त्याच्याकडे खूप मोठी जबाबदारी असते. तसं सर्वांनी जर असा स्वार्थ प्रत्येकाचा जपला आणि तो जर आनंदी झाला, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद जर पाहून आपल्याला खरंच सुख वाटतं. म्हणून अशा समाजामध्ये विविधता आहे आणि त्या विविधतेमध्ये काय आहे, सर्व जे आहे ते उपयुक्त आहे. आणि ती उपयुक्तता लक्षात घेऊन त्याच्या गुणांचं कौतुक करणं आणि अवगुण जे आहे त्याच्यासाठी आपण काहीतरी चांगला मार्ग त्याला दाखवण्याचा प्रयत्न करणं हे आपलं खरं कर्तव्य आहे. आणि साहेबांनी सांगितलं आपला धर्म म्हणजे काय, खरा मानव धर्म, मानव म्हणजे माणसाने माणसाबरोबर माणसासारखं वागलं पाहिजे, नाही का? नाही तर आपण कुणाचे हेवे दावे, भांडण तंटे, युद्ध लढाया, दंगे धोपे किंवा अशा तिरकस नजरेने पाहणं. साहेबांनी खूप नजर टाकली तिरकस माझ्याकडे आणि ते ॲक्शन करून दाखवली.
माझ्याकडे नाही त्याच्याकडे आहे, म्हणजे स्वार्थ असाच वाटतो, तो स्वार्थी आहे, मी स्वार्थी नाही. अशा पद्धतीचं प्रत्येकाला स्वार्थ आहे, प्रत्येकाला आनंद हवा आहे, त्याला सुख हवं आहे, त्याला काहीतरी मानपान सन्मान हवा आहे. तसं प्रत्येकाला जर एकमेकांनी एकमेकांना सुखी करण्याचा जर प्रयत्न केला किंवा त्यांना त्यांना सुद्धा त्यांचा स्वार्थ जपला. व्यवसायामध्ये आम्हाला खूप चॅलेंजेस असतात, त्यावेळेला आम्ही खूप म्हणजे साहेब बघा ना ह्या ऑर्डरमध्ये ना काहीच मिळत नाही बरं का, ह्या वेळेला सपोर्ट करा. आणि ही गोष्ट जी आहे ना तो प्रत्येक वेळेला म्हणत असतो बरं का, ह्या वेळेला तो प्रत्येक वेळेला म्हणते समोरची पार्टी, साहेब ह्या वेळेला थोडं जपा ना, बघा पुढच्या ऑर्डरमध्ये मी करून देतो, पुढच्या वेळेला तो विसरून जातो, पुढच्या वेळेला तेच शब्द वापरतो. म्हणजे याचा अर्थ काय, फक्त स्वतःचा विचार जे ते लोक करतात. त्यावेळेला आपण सद्गुरूंच्या ज्ञानाच्या अधिष्ठानावर जीवन जगतो ना, त्यावेळेला आपल्याला कुठंपर्यंत हे खाली येता येतं याचा विचार करायला हवा. लोक काय करतात इथं भाव म्हणजे हे होतात, भावनिक होतात, आणि भावनाप्रधान आणि बुद्धिप्रधान असं सद्गुरूंनी दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. म्हणजे बुद्धीचा वापर करून मी सुद्धा लॉस गेलो नाही पाहिजे आणि त्याला सुद्धा म्हणजे त्याचं स्वार्थ जपलाच पाहिजे, पण त्याच्या स्वार्थापायी माझा स्वार्थ म्हणजे जर मी हे करत असेल, त्याला बळी देत जात असेल तर उपयोग नाही. म्हणून हे ज्ञान लागतं आणि ते ज्ञान देण्याकरता इथं परब साहेब येतात. आणि परब काकांनी कुठल्या अंगाने दिलं नाही असं नाहीये. तुम्हाला सांगतो, जीवनामध्ये जेव्हा जेव्हा जेवढा जो जो प्रसंग माझ्या वाट्याला येतो ते संपूर्ण ज्ञान इथं ह्या अभ्यास वर्गामध्ये देणारा एकमेव अभ्यास वर्ग असेल. म्हणून ह्या वेळेला मी अभ्यास वर्ग हे मोठ्या अक्षरात लिहा असं वाटलं, बस इथं एवढ्या मोठ्या अक्षरात म्हणजे अभ्यासाचा पर्याय नाही. दुसरं, तुम्ही किती तीर्थयात्रा करा, किती यज्ञ याग करा, किती कर्मकांडात्मक गोष्टी करा, पण तुम्हाला मनाचं जर काय तुम्हाला खोड, साहेबांनी सांगितली, मनाची जर खोड तुमच्या लक्षात आली नाही की याला काय वळवळ करतंय, हे का पळापळ करतंय, का धावाधाव करतंय, का अशांत आहे, याला काय हवं आहे नेमकं, तर ते देता आलं पाहिजे त्याला. तर ते देण्यासाठी सद्गुरू सांगितले की एक नामस्मरण जे आहे, नामस्मरणाने तुम्हाला प्रार्थनेने त्या साहेबांनी सांगितलं पैशाने त्याला तुम्हाला होम हवन करून यज्ञयाग करून मोठ्या लोकांना जेवणं घालून ते शांत होत नाही, उलट वाढला तर अहंकारच वाढेल. माझ्या इथं केवढा मोठा कार्यक्रम असा झालाच नाही, हे मी एक नंबरचा कार्यक्रम केला, याच्यातून पैसे देऊन पैसे खर्च करून आपण त्याला परत जन्म देतो नाही का. म्हणून ही गोष्ट एकदा लक्षात आली, मनाची खोड एकदा लक्षात आली की मनामध्ये चालणाऱ्या विचारावर जर लक्षात ठेवण्यात आलं किंवा आपण जी ॲक्टिव्हिटी करतो ती ॲक्टिव्हिटी आनंदासाठी आहे. त्या ठिकाणी उपस्थित राहून तिथं लक्ष देऊन जर ती काम केलं त्या ॲक्टिव्हिटीतून तर मला प्रत्येक क्षणाला आनंद. म्हणजे आता एक क्षण गेला, मी बोललो ना, हे गेलं, आता आता काय बोलणार, आता काय करणार, तिथं मी उपस्थिती आहे का माझी, ह्या मनाची खोड एकदा लक्षात आली की आपण आनंदी राहू शकतो. प्रत्येक वेळेला मला हे जाणवतं. प्रत्येक काम करत असताना मी त्या कामाच्या ठिकाणी 100% अटेंडन्स देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे ते ठीक आहे 10% 100% म्हणजे माझे 100% म्हणजे ते सद्गुरूंचं 1% किंवा 0.101 वगैरे असेल असं आहे ते. म्हणून ही जी जीवनविद्या जी आहे, सद्गुरू साहेबांनी जे सांगितलेलं आहे की सुखाने आनंदाने यशस्वी जीवन जगण्याकरता, मला जे खूप पाठांतर झाले, भगवंताने मला भरपूर दिलेलं आहे. हा जो आपला फिडिंग, हे जे मनाला सतत फिडिंग जर करत राहिला तर तुमच्याकडे एवढं अबेंडन्स आहे. मला किती देऊ आणि किती नको होतं, अरे भरपूर आहे, भरपूर आहे. मी एक LIC काढली होती आणि मला माहीत पण नाही, आणि ती आता नोव्हेंबरमध्ये मिळणार आहे, मला 3 लाख रुपये मिळणार आणि मी किती 60-70 हजार रुपये खर्च केले, मला माहीत पण नाही ते मिळणार म्हणून, कारण ती कधी काढलेली होती 21-22 वर्षापूर्वी आणि ते आत्ता मिळणार मी विसरून गेलो होतो. म्हणजे असे काहीतरी चमत्कार नाही का. आणि रोज गेलो की ऑफिसमध्ये फक्त फक्त आणि फक्त काय देणं आहे, काय देणं आहे, ती लिस्ट ना मी टार्गेट ठेवलं की ह्या मार्च एंड पर्यंत ती झिरो करायची, बरं का, म्हणजे झिरो दिसली पाहिजे, कुणाचं देणं नाही. आणि त्याला द्यायचे पैसे, thank you, God bless you, तुम्ही दिलेल्या उत्तम सहकार्यामुळे माझ्या व्यवसायामध्ये दिवसेंदिवस भरभराट होत आहे, thank you. असं रोज द्यायचे पैसे आणि रोज thank you म्हणायचो. हो, तुम्ही मला संधी दिली म्हणून मी तुम्हाला तुमच्याबरोबर आहे, असं तो उलट बोलतो. आणि काय होतं, आपले नातं आहे ना घट्ट होतं. म्हणजे आपले कृतज्ञतेने खूप, म्हणजे कृतज्ञता नुसतं बोलणं वेगळं आणि प्रत्यक्षता ती जगणं वेगळं. हे जगण्यात खूप आनंद वाटतो मला. आणि मी नील केलं, अक्षरशः ब्लँक केलं, ते देणं आहे ना झिरो झालं, झिरो. आता येणं किती आहे, भरपूर आहे. आता ते काय करायचं, प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षाला एक मोठा ऐश्वर्ययुक्त कार्यक्रम करायचा, लोकांना ज्ञान द्यायचं आणि जिथं जाईन तिथं आनंद वाटायचा. अशा पद्धतीनं जे परब साहेब सांगतात त्यामुळे माझी खऱ्या अर्थाने भरभराट झालेली आहे आणि खरंच तो दृष्टिकोन बदललेला आहे पाहण्याचा जीवनाकडे म्हणा, माझ्या सगळ्याच बाबतीत. आता मी साधना पण साहेबांनी सांगितल्यापासून मी बोलत नाही काही गोष्टी, का तर स्वयंसिद्ध झाल्याशिवाय, त्याची अनुभूती मी घेतल्याशिवाय ते मी बोलणं उचित ठरणार नाही. पण माझ्या एकंदरीत शरीराकडे जर पाहिलं तर मला माझा जो उत्साह आहे, मला असं वाटतं की मी तेजस्वी, सचेतन, उल्हासी, तारुण्य, बहीण, कर्तृत्वान, धाडसी विजयशील तारुण्य, धैर्य, बल व शक्तीने परिपूर्ण असा आहे. मी किती धावू शकतो, मी कितीही पळू शकतो, कितीही काम करू शकतो, मी कधीच काय म्हणजे थकत नाही, काय नाही, आनंदी राहू शकतो. एवढा उत्साह माझ्यामध्ये, चैतन्य माझ्यामध्ये स्फुरण होतोय अशी मी अनुभूती घेतोय सध्या. का म्हणजे कुठे जाऊ दे, किती लांब जाऊ दे, साहेब म्हटले बारामतीला जायचंय, पाटील तुझी गाडी काढ. काढली गाडी, काढली तेव्हा ती गाडी एकदम धुतलेली चकाचक. त्या आमच्या ह्यांचं लग्न होतं ना, कोणते आपले साखरपुडा होता आपले जेदे, आता एवढ्या गाड्या आहेत, पण काय माहिती मग शैलेश भाऊ म्हटले माझ्या गाडीत कधी बसत नाहीत ते, मी चालवताना माझी ड्रायव्हिंगच त्यांनी पाहिलं नाही.
जे दे जे दे जे दे.
पण त्या दिवशी त्यांना काय वाटलं काय तुझी गाडी काढ, माझ्या गाडीत काढली मी आणि त्यांना घेऊन जाऊन आलो ना, 1.75 तासात मी त्यांना बारामतीला पोहोचवलं. आणि येताना पण पाटील साहेब म्हटले एवढ्या जणांच्या गाडीत बसलो पण तुमच्यासारखी गाडी चालवणारा मी बघितलाच नाही म्हणून, एवढी सुंदर गाडी आहे तुमची ही क्रेटा. म्हणलं त्या सद्गुरू बसलेत, सद्गुरूंचं कार्य झालंय आणि त्यातून ज्या व्हायब्रेशन हॉलमध्ये भेटतात ना त्या गाड्यांमध्ये पण भेटतात का, त्या हॉलच्या ह्या छताखाली त्या गाड्या लागतात. त्यावेळी सद्गुरूंना एकदा मी बोललो होतो, सद्गुरू शांट्रोनी सत्संग केला, सत्संगासाठी खूप पळाले शांट्रो, आणि त्याच्या जोडीला एक गाडी आली i20. अरे अरे ते परत सांग, परत ह्यांना ऐकू दे. गाडीने सत्संग केला तर गाडीच्या जोडीला गाडी मिळते, माणसाने जर सत्संग केला तर तुम्हाला माणसं मिळणार नाहीत का, ऐकाय. अशा पद्धतीने सद्गुरू बोरवलीला भेटले होते, बोलले होते. त्यामुळे मला काय म्हणायचं, ह्यांनी जे जे सांगितले विचारामध्ये डोक्यामध्ये काय गडबड आहे, साहेब काय म्हणतात नेहमी पहा, ते विचार मला पाहता येतात आता, ढळढळीत दिसतात डोळ्याला, कुठला विचार चालू आहे आणि तो बंद करण्याचं बटन सुद्धा आता सापडलेलं आहे. त्यामुळे लगेच लॉ ऑफ रिप्लेसमेंट हा निसर्गाचा नियम आहे, तो बदलता आला पाहिजे. त्या स्ट्रेसमध्ये, त्या टेन्शनमध्ये, त्या तणावामध्ये आपला दिवस कधी निघून जातो कळत नाही. काही लोक 3-3 4-4 दिवस एकच गोष्ट रवण करतात, म्हणजे ते जनावर तशा पद्धतीनं तो विचार आहे ना चिंतनामध्ये सारखा मनामध्ये घोळवत ठेवतात आणि दुःखी होतात. तर तो घोळवतो तेव्हाच्या तेव्हा तिथल्या तिथं टाकून देता आला पाहिजे, सोडता आला पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणी एवढी जाणीव शुद्ध करण्याची जी प्रोसेस आहे ती शिकून घेतली पाहिजे. आणि ती जाणीव शुद्ध करणं म्हणजे आपल्या मनामध्ये चालणाऱ्या विचारांवरती लक्ष ठेवणं आणि ते तर येतच राहणार. म्हणजे किती तुम्ही घर साफ केलं तर कचरा तुमच्याकडे येतच राहणार. आपलं काम काय, रोज साफ करणे, नाही तर येत राहणार. म्हणून तुम्ही जर साफच केलं नाही तर सगळे घाण तुमच्या घरामध्ये साठणार. त्या पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी तो फायदा होतोय. विचारांवरती लक्ष ठेवता येतं, मनाची खोड लक्षात येते, वास्तवात आपण स्वीकारतो आणि जे आहे त्यामध्ये आपल्याकडे भरपूर आहे असा आपला स्वभाव झालेला आहे. त्यामुळे अजून पाहिजे असं काय वाटत नाही. आणि वाटलं तर आपण समाधानाच्या अधिष्ठानावर इतरांशी कम्पॅरिझन न करता आपण ते मिळवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. आपण कुणालाही दुःख देत नाही. हा अभ्यास वर्गातून झालेला फायदा आहे खरं सांगायचं म्हणजे. अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणून स्वार्थ जपा सर्वांचा, आपला स्वार्थ आणि इतरांचा स्वार्थ. जेवढं दुसऱ्यांनी काय करावं, इतरांनी काय करावं ते सोडून द्या त्यांच्याकडे, पण आपण काय करावं. मला एकाने म्हटलं, अहो तुम्ही म्हणता बरोबर, माझ्या डोळ्याला तर एक पण चांगला दिसत नाही तुमच्या इथं, सगळेच आपल्या आपला विचार करतात. आणि म्हटलं त्यांनी काय करावं हे तुला काय करायचं आहे, तुला काय करायचं हे तू ठरव. सुखी कुणाला व्हायचं आहे, तुला व्हायचं आहे. त्याला व्हायचं का ना व्हायचं ते त्याच्यावर सोडून दे, पण तू बघ तुझं. म्हणजे का आपण आपल्याला आंघोळ करायची तर आपण पहिलं डुबकी घ्यायला आली पाहिजे ना, नाही तर नाही ते त्याने आंघोळ केल्याशिवाय मी करणार नाही, बस बोंबलत होणारच नाही आंघोळ. अशा पद्धतीचं ते आहे. म्हणून हे जे ज्ञान आहे स्वतः आपण सुरुवात करायची आचरणात आणण्यासाठी. म्हणून साहेबांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये आणि एक विरोध करू नका कुठल्याही गोष्टीचा, म्हणजे नाही का तुमच्या कुठ असंच झालं पाहिजे तसंच झालं पाहिजे, म्हणजे नाही का अशा ताणून धरू नका एखादी गोष्ट. आणि जे आलंय ना त्याच्याकडे तुम्ही पहा, ते आलंय म्हणजे तिथं काहीतरी कारण आहे, जिथे परिणाम आहे तिथं कारण आहे, आणि त्याचा स्वीकार करा आणि त्याला स्वीकार करून त्याला सुरेख आकार द्या ज्ञानाच्या अधिष्ठानावर. म्हणजे जे काय वाट्याला आलेलं आहे, कुठलेही जी काही घटना आपल्या बाबतीत घडलेली आहे ती कारणाशिवाय नाही, लक्षात ठेवा. चांगला दिवस आले असतील, दुःखाचे आले असतील, यश आलं असेल, अपयश आलं असेल, किंवा सत्कार झाला असेल, किंवा तुमचा सत्कार केला नसेल, जेही घडले त्याचा पहिला स्वीकार करा, त्याचा विरोध करू नका आणि त्याला सुरेख आकार द्या. काय एखादा गायला लागला तर आम्ही पहिलं ट्रायल घेतो, डायरेक्ट त्याला ह्याच्यावर देत नाही स्टेजवरती गायला. आमचा बाळकृष्णामध्येच म्हणतो मला हे पण गाणं येतंय, मला ते पण येतंय. म्हटलं थांब जरा थांब, ते नको गाऊ. म्हणजे का त्याला वाईट वाटावं म्हणून मी बोलत नाही, का त्याची आपल्याला अनुभव नाही. त्या स्टेजवरती ते गायला त्याच्याकडनं रिहर्सल करून आम्ही घेतली नाही, आणि आम्ही वाजवतोय का ते आम्हाला पट्टी सापडते का ते आमचंही बघतो आम्ही, नाहीतर त्याच्याबरोबर एकाला वाचवायला जातो आणि तो आपल्याला मिठी मारतो आणि दोघेही बुडतात, अशी अवस्था होते. म्हणून बाळकृष्ण खूप छान आहे, शांताराम खूप छान आहे, विनायक खूप छान आहे, तर प्रमोद खूप छान आहे, मोरे तुम्ही कदम खूप छान आहे, त्यांचे सुनबाई पण खूप छान आहे. आता आम्ही जी संधी दिली, का दिली हो? तिथं संधीवाले भरपूर मला फोन येत होते, पण मी तिलाच का दिली तुमच्या सुनबाईला? तुमची सुनबाई आहे म्हणून नाही, ती जे काही अभ्यास करते, तिने जे काही ज्ञान मिळवलेलं आहे, तिचा जो काय कॉन्फिडन्स आहे, तिचा जो उत्साह आहे, तिला शिकण्याची पुढे जाण्याची जी काही तिला हे, अशाच लोकांना आपण संधी सद्गुरू देतात. आपण देतो म्हणजे आपण देत नाही. तिचं नाव आम्ही आधी ठरवलेलं होतं. कधी 2-4 महिने आधी. ते कोणी माझ्या बायकोनी का तिने सांगितलं, हो श्वेता खूप छान बोलते आणि तिला संधी मिळाली पाहिजे. मग तुम्ही शांत राहा ना, तुम्हाला मिळणार आहे. तुमच्याकडून कोणी काढून घे, देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई. तुमच्याकडे जेव्हा ज्ञान येतं त्यावेळेला तुम्हाला समाज उचलून धरतो. आताच कोणतर बोललं मला का श्वेता खूप छान बोलली, कोणतर काका बोलले, म्हणजे परवा कर्वेनगरला. म्हणजे हे जे आहे ना, समाज उचलून धरतो तुम्हाला. पिकली संधी कडूपण गेले, ऐशी आम्हा केले पांडुरंगे, असं म्हणजे पिकलं ना फळ ते झाड सोडून देतो, कळलं की नाही? तसं तुम्ही ज्ञानाने पिका, अभ्यासाने पिका, सगळ्यांनी पिका, अहंकाराने पिकू नका. अहंकार पिकला की रावण व्हाल आणि ज्ञानाने नम्र व्हाल तर राम व्हाल. तर राम व्हायचं का रावण व्हायचं हे तू ठरव, का तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.